वंदे मातरम रिक्षा चालक मालक संघटनेच्या 51व्या शाखेचे उद्घाटन. भारतीय जनता पक्ष पुरस्कृत वंदे मातरम रिक्षा चालक मालक संघटनेच्या नवीन पनवेल पुलाजवळ नंदनवन कॉम्प्लेक्सच्या समोर 51व्या शाखेचे उद्घाटन थाटामाटात करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाचे निमित्त साधून अधिकृत RTO मान्यता प्राप्त तसेच पनवेल महानगरपालिका मान्यताप्राप्त व तसेच पनवेल वाहतूक पोलीस अधिकारी मान्यताप्राप्त 51व्या बोर्डाचे उद्घाटन समारंभ रिक्षाचालक मालक संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष रवींद्र नाईक तसेच प्रमुख पाहुणे म्हणून दिनेश केकाने यांच्या उपस्थितीत व नाका अध्यक्ष राजपाल शेगोकार, नाका उपप्रमुख जितेंद्र म्हात्रे, सेक्रेटरी कांचन पालकर व इतर सभासद प्रेम जोशी, सुनील माळी, संतोष बोलांडे, दीपक पाटोळे, गणेश बोराडे, गणेश पराड, हरिभाऊ बोराडे, शिवदास पाखरे, रोहित वाघमारे, अमित पवार, प्रणित म्हात्रे, भूषण सूर्यवंशी, विजय देवडकर, बापूराव आंग्रे व इतर सभासद यावेळी उपस्थित होते.
सर्वप्रथम आज स्वतंत्र भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्व रिक्षा चालक, टॅक्सी चालक मला यांना शुभेच्छा देतो. आज स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून आमच्या वंदे मातरम संघटनेच्या या 51व्या म्हणजे 51व्या नाक्याचं उद्घाटन आज इथं झालेलं आहे. त्याबद्दल मला अतिशय आनंद होत आहे. आणि नुसतं उद्घाटन करत असताना हा नाका RTO, त्याचबरोबर ट्रॅफिक आणि महानगरपालिका या तिघांनी मिळून अधिकृत केलेला आहे असा हा नाका आहे. त्यामुळे आता आपला हा अधिकृत नाका झाला आहे असं मी जाहीर करतो. या प्रसंगी उपस्थित असणारे खरं म्हणजे आमच्या केकाणे मॅडम यांचं खूप सहकार्य आहे. आज आमचे दिनेश केकाणे साहेब इथं आहेत, ते आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले आणि सर्व इथले अध्यक्ष राजपाल असतील, म्हात्रे, शेलार हे सर्व मंडळी यांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, हा नाका अधिकृत झाला असं मी जाहीर केले आता, परंतु या नाक्यावर आपण पनवेल, कामोठे, कळंबोली या भागातील प्रवाशांची आपण सेवा करणार आहोत. सेवा करत असताना नियमाचं काटेकोरपणे पालन आपण केलं पाहिजे. प्रवासी हाच आपला ईश्वर आहे असं समजून आपण ती सेवा दिली पाहिजे. आणि मित्रांनो, या माध्यमातून मला विनंती आहे की वंदे मातरम संघटनेच्या या नामफलकाचं अनावरण करत असताना आमदार साहेबांचे जे म्हणणं आहे की आपली गाडी, गाडीचे पेपर्स, आपण स्वतःचा गणवेश, सर्व नियमामध्ये आपण काटेकोरपणे पालन आपण केलं पाहिजे आणि ते आपण कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करून मी हा पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन मी माझे मनोगत व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.